नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण उन्हाळा विशेष अगदी झटपट तयार होणारी आणि चवीला एकदम अप्रतिम आणि कोणतेही मसाले न वापरता चमचमीत अशी एक भाजी बनवतोय. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की इथं आपण एक मसाल्याचं वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी एक छोटी अर्धी वाटी शेंगदाणे, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, दोन ते तीन चमचे किसलेलं सुकं खोबरं आणि सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्याचसोबत एक मूठभर हिरवी कोथिंबीर घेतली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी सर्वात आधी मी शेंगदाणे छान असे खरपूस तेलामध्ये भाजून घेणार आहे. जर तुमच्याजवळ शेंगदाणे भाजलेले असतील तर तुम्ही सर्व साहित्य एकत्र करून भाजून घेतलं तरी चालेल, पण जर शेंगदाणे भाजलेले नसतील तर सर्वात आधी तेलामध्ये शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून घेताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा, हाय फ्लेमवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे नाहीत. तर इथे शेंगदाणे मी तेलामध्ये छान खरपूस असे भाजून घेतले आहेत. त्यानंतर आता आपण राहिलेलं सर्व साहित्य यामध्ये घालूया. त्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. इथे मी घेतलेली हिरवी मिरची तिखटाला थोडीशी जास्त आहे, त्यामुळे मी पाच ते सहा वापरते. तुम्ही घेतलेली हिरवी मिरची जर तिखटाला कमी असेल तर जास्तसुद्धा वापरू शकता. त्याचसोबत यामध्ये दोन ते तीन चमचे किसलेलं सुकं खोबरं आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. आणि आता हे सर्व साहित्य मंद आचेवरती खोबऱ्याला सोनेरी रंग येईपर्यंत एकसारखं हलवत भाजून घ्यायचं. खोबरं घातल्यानंतर लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे आणि त्यानंतरच सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याला सोनेरी रंग येईपर्यंत सर्व साहित्य भाजून घेतलं की आता यामध्ये एक मूठभर हिरवी कोथिंबीर घालायची आणि पुन्हा दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व साहित्य मंद आचेवरती मी पुन्हा दोन ते तीन मिनटं भाजून घेतलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे सर्व साहित्य एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं की आता ते थंड करायचं आणि मिक्सरला फिरवून वाटून घ्यायचं. मसाला वाटून घेत असताना लागलंच तर थोडंसं पाणीसुद्धा त्यामध्ये तुम्ही घालू शकता. त्यानंतर गॅस पुन्हा चालू करायचा. त्याच कढईमध्ये एक चमचाभर तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी पाव किलो गवारी स्वच्छ धुवून निवडून ती चाळणीमध्ये ठेवून त्यातील सर्व एक्स्ट्रा पाणी निथळून घेतलं आहे. ती गवारी यामध्ये घालायची आणि मीडियम फ्लेमवरती हलकेसे काळसर डाग पडेपर्यंत छान खमंग अशी भाजून घ्यायची. गवारी तुम्ही तेल न घालता सुद्धा भाजून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने तेलामध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता. पण जर गवारी तुम्ही तेलामध्ये भाजून घेतली तर पटकन भाजली जाते आणि चवीला सुद्धा छान खमंग लागते.
तर इथे गवारीसुद्धा मी हलकेसे काळसर डाग पडेपर्यंत छान अशी भाजून घेऊन एका ताटामध्ये काढून घेतली आहे. त्यानंतर आता त्याच कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचं. गवारी भाजून होईपर्यंत मसालासुद्धा थंड झाला होता, तो सुद्धा मी मिक्सरला फिरवून वाटून छान पेस्ट तयार करून घेतली आहे. त्यानंतर तेल गरम झालं की आता त्यामध्ये जे आपण मसाल्याचं वाटण तयार करून घेतलं ते वाटण घालायचं. त्यासोबतच इथे मी दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, ती सुद्धा घालायची. कढीपत्त्याची पाने अशा पद्धतीने घातली की तेल अंगावरती उडत नाही आणि कढीपत्तासुद्धा तेलामध्ये करपत नाही. त्यानंतर आता हा मसाला छान तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवरती परतून घ्यायचा. सर्व साहित्य आपण आधीच छान खरपूस भाजून घेतले, त्यामुळे मसालाही लगेच भाजला जातो, जास्त वेळ लागत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मसाला मध्यम आचेवरती छान तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि पुन्हा हा मसाला एक मिनिटभर मध्यम आचेवरतीच परतून घ्यायचा. आपण यामध्ये कोणतेही दुसरे पावडर मसाले घालणार नाहीये, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी ही भाजी एकदम उत्तम आहे. आणि आपण यामध्ये कोणतेही पावडर मसाले घातले नाहीयेत, त्यामुळे ही भाजी पचनाला सुद्धा अगदी मस्त आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जी गवारी भाजून घेतली होती ती घालायची आणि पुन्हा गवारीसुद्धा मसाल्यासोबत मध्यम आचेवरती एक दोन मिनटं छान अशी परतून घ्यायची. गवारी अशा पद्धतीने मसाल्यासोबत परतून घेतली की मसाल्याचे फ्लेवर्ससुद्धा गवारीमध्ये उतरतात आणि गवारी छान चवीला लागते. त्यानंतर गवारी दोन मिनटं मसाल्यासोबत परतून घेतली की आता यामध्ये पाणी घालायचं. तर ही गवारी तुम्हाला जर रस्सा बनवायचा असेल तर तुम्ही यामध्ये एक दोन ग्लास पाणी घालू शकता किंवा सुकी बनवायची असेल तर अर्धा ग्लास पाण्यामध्येच ही गवारी तुम्ही शिजवून घेऊ शकता. मी इथे गवारीची रस्सा भाजी बनवते, त्यासाठी मी यामध्ये आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक ग्लास पाणी मिक्स करून घातलं होतं, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेला मसालासुद्धा वाया जाणार नाही. आणि त्यानंतर एक ग्लास असं दोन ग्लास पाणी घातले. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि कढईवरती अशा पद्धतीने अर्धच झाकण झाकायचं आणि ही गवारी एक सात ते आठ मिनटं शिजवून घ्यायची. मी घेतलेली गवारी कोवळी आहे, त्यामुळे लगेच शिजतीये. बाकी तुम्ही घेतलेली गवारी कशी आहे त्याप्रमाणे एक ते दोन मिनटं जादाचे लागू शकतात. गवारी शिजतीये तोपर्यंत त्यासोबतच खाण्यासाठी मी बाजूच्या गॅसवरती मस्त मौसूद असा भात आधीच बनवून घेतला होता आणि त्यासोबतच मस्त टम्म फुगलेल्या घडीच्या चपात्यासुद्धा बनवल्या आहेत. तुम्हाला जर या गवारीच्या रस्सा भाजीसोबत चपाती खायची नसेल तर तुम्ही ज्वारीची किंवा तांदळाची भाकरीसुद्धा बनवू शकता.
किंवा गव्हाच्या पिठाचे किंवा ज्वारीच्या पिठाचे फुलकेसुद्धा बनवू शकतात. काहीही या गवारीच्या भाजीसोबत चवीला एकदम मस्त लागतं. तर इथे मी छान खरपूस अशा घडीच्या चपात्यासुद्धा बनवून घेतल्या आहेत. चपात्या बनवून घेताना गवारीची भाजीसुद्धा मी अधूनमधून चमच्याने खालून हलवून घेत होते. तर इथे चपात्यासुद्धा बनवून झाल्या आहेत. त्याचसोबत आपण गवारी शिजली आहे का ते सुद्धा चेक करूयात. तुम्ही इथे बघू शकता गवारीच्या रस्सा भाजीला कलरसुद्धा किती मस्त आलाय. तर इथे ही गवारी मी एक सात ते आठ मिनटं शिजवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता गवारी एकदम मस्त शिजली आहे, लगेच तुटतीये. म्हणजे इथे आपली गवारीची रस्सा भाजीसुद्धा तयार आहे. उन्हाळ्यामध्ये जास्त गरम होतं आणि पटकन स्वयंपाक व्हावा असंही वाटतं, त्यामुळे अगदी झटपट कमी साहित्यात मसाल्यांचा काहीसुद्धा वापर न करता एकदाही गावरान पद्धतीची गवारीची रस्सा भाजी नक्की बनवून पहा. ही भाजी पटकन तर तयार होतेच, पण चवीला सुद्धा अगदी भन्नाट लागते. आता गॅस बंद करूयात आणि आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे मस्त गरमागरम झणझणीत गावरान पद्धतीची गवारीची भाजी, त्याचसोबत मस्त मौसूद अशा घडीच्या चपात्यासुद्धा आहेत. जसं की मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं होतं, तुम्ही यासोबत खाण्यासाठी ज्वारीची किंवा तांदळाची भाकरीसुद्धा बनवू शकता. मी भातही बनवला होता, तो मी नंतर वाढला होता. तर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi ला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त साध्या सोप्या आणि पटकन तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.